नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि एकवीस डिसेंबरपर्यंत हे हिवाळी अधिवेशन चालू असणार आहे. तर मित्रांनो, आता सर्व शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची. सर्व शेतकरी बांधवांचं जून ते सप्टेंबरमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि मग आता त्यांना नवीन पीक उभारणीसाठी पीक विम्याची आवश्यकता आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना आशा लागलेली आहे ती म्हणजे पिक विमा दोन हजार चोवीसची. तर मित्रांनो, आता खरोखर शेतकरी बांधवांना पिक विमा मिळणार का? मिळणार आहे तर तो कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि जो पिक विमा मिळणार आहे दोन हजार चोवीसचा तर तो पिक विमा नक्की कोणत्या पिकांसाठी मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे. एकवीस डिसेंबरपर्यंत हे हिवाळी अधिवेशन चालू असणार आहे आणि हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेचच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा पिक विमा जो आहे तर तो जमा होण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, या अगोदरच पिक विमा हा मंजूर झालेला आहे, परंतु विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे हे काम स्थगित करण्यात आलं होतं. परंतु आता विधानसभा हिवाळी अधिवेशन जे चालू आहे तर हे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर शेतकरी बांधवांना त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यासाठी जो काही पिक विमा मंजूर झालेला आहे तर तो वाटप होण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे, बीड आहे, परभणी आहे, नांदेड, हिंगोली, लातूर, वाशिम, यवतमाळ ही सर्व जिल्हे आहेत. नांदेड, लातूर, नाशिक, अहमदनगर, अहिल्यानगर, तर छत्रपती संभाजीनगर ही जी काही सर्व जिल्हे आहे, बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी हा पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी जो क्लेम केलेला होता तर तो क्लेम केलेल्या सर्व शेतकरी बांधवांना आता पिक विमा हा मिळणार आहे. तर मित्रांनो, आता जो क्लेम केलेला आहे शेतकरी बांधवांनी तर तो क्लेम किती आहे, म्हणजे बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण दहा लाख शेतकरी बांधव असे आहेत की त्या शेतकरी बांधवांनी आपल्या खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा जो पिक विमा आहे तर त्याचा क्लेम केला होता आणि या दहा लाख शेतकरी बांधवांनी क्लेम केल्यापैकी आता सहा ते सात लाख शेतकरी बांधव हे पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. मित्रांनो, त्यामध्ये सुद्धा काही शेतकरी बांधव अपात्र ठरलेले आहेत. त्यामध्ये निकष असतील तर ते निकषानुसार हे पात्र आणि अपात्र ठरवले जातात. तर मग बीड जिल्ह्यामध्ये एकूण दहा लाख शेतकरी बांधवांनी क्लेम केला होता, त्यातून सहा ते सात लाख शेतकरी बांधव पात्र आहेत, म्हणजे त्या सहा ते सात लाख शेतकरी बांधवांना पिक विमा हा मिळणार आहे. मित्रांनो, आता धनंजय सॉरी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडनं मुख्यमंत्र्यांना पत्र देखील देण्यात आलेलं आहे की शेतकरी बांधवांना जो काही रखडलेला पिक विमा आहे तर तो लवकरात लवकर देण्यात यावा असं पत्र देखील देण्यात आलेलं आहे आणि लवकरात लवकर या पीक विम्याचं वाटप देखील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच केलं जाईल अशी माहिती समोर येत आहे.
आता हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण तीन लाख सात हजार शेतकरी बांधवांना एकूण दीडशे कोटींचा पिक विमा हा मंजूर झालेला आहे आणि तो लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा देखील होईल. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये सात लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव आहे आणि त्या यांना साडेतीनशे कोटींचा पिक विमा हा मंजूर झालेला आहे. आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळ अशी आहेत की ते पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. आणि हा जो काही सर्व जिल्ह्यांना पिक विमा मिळणार आहे तर तो सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळे, यवतमाळमध्ये एकशे दहा महसूल मंडळे, त्यानंतर नांदेडमध्ये सात लाखापेक्षाही जास्त शेतकरी बांधव पात्र आहेत, तर लातूरमध्ये साठ, अकोल्यामध्ये बावन्न महसूल मंडळे, अमरावतीमध्ये नव्वद महसूल मंडळे, त्यानंतर वर्धा, गडचिरोली या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण चव्वेचाळीस महसूल मंडळांमध्ये हा चौतीस सॉरी हा खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच एकंदरीत विचार केला तर आपल्या चौतीस जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पिक विमा जमा केला जाईल, कारण संपूर्ण चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा जो आहे तो तो मंजूर झालेला आहे आणि त्यासाठी निधी देखील पाठवण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा देखील केला जाईल. मित्रांनो, ही होती पीक विम्याबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही शेत तुमच्या सर्वांसाठी शेतीविषयक व्हिडिओ असतील किंवा अशाच नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.